नमस्कार, आज आपण Viksit Bharat Buildathon 2025चा संपूर्ण फॉर्म कसा भरावा हे आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम गुगलवर जाऊ. गुगलवर vbb.mic.gov.in हे टाईप करू. हे टाईप केल्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपण लॉग इनवर क्लिक करू. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपण टीचर लॉग इनवर क्लिक करू. टीचर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ईमेल ID, password टाकायचा आहे, जो आपण मागच्या व्हिडिओमध्ये, रजिस्ट्रेशनच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. जर तुम्ही पाहिला नसेल तर कृपया चॅनलवर जाऊन तुम्ही पहा आणि प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण टीचर लॉग इनवर क्लिक करू. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर एक समोर इंटरफेस दिसेल. त्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला स्टार्ट नाव यावर क्लिक करायचं आहे. स्टार्ट नाववर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 12 प्रश्न दिसतील. हा आपला प्री सर्वे आहे. 12 प्रश्नाची उत्तर दिल्यानंतर सर्वात शेवटी जाऊन आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्री सर्वे कंप्लीट झालेला आहे. प्री सर्वे कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला Team क्रिएट करायची आहे आणि स्टुडंट एनरोल करायचे आहेत. Team क्रिएट करण्यासाठी आपल्याला सर्वात वर टीम्स दिसणार आहेत, त्यावर क्लिक करायचं आहे किंवा येट टू क्रिएट टीम यावर क्लिक करायचं आहे किंवा टीम्स सर्वात खाली दिसेल तुम्हाला रोड मॅपमध्ये, त्यावर क्लिक करायचं. टीमवर क्लिक केल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला ॲड टीम्स अँड स्टुडंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस उघडेल. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी टीम नेम टाकायचं आहे. आपण जे आपण टीमचं नाव ठरवू, जे विद्यार्थी ठरवतील ते टीमचं नाव टाकायचं आहे. आपण the dream team ठेवली. नंतर आपल्याला ईमेल ID टाकायचा आहे. एक तर विद्यार्थ्याचा असेल किंवा तो शिक्षकाचा असू शकतो. तो तुम्हाला टाकल्यानंतर आपल्याला नंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपलं विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. विद्यार्थ्याचं आपण नाव टाकलं तर त्यानंतर आपल्या एज टाकायचं आहे, त्याची डिसेबिलिटी टाकायची आहे. डिसेबिलिटी जर काही नसेल तर नो. नंतर त्याचा वर्ग आणि त्याचं जेंडर टाकायचं आहे. सेम आपल्याला नंतर दुसरा विद्यार्थी घ्यायचा आहे, त्याचं पण एज, त्याचा डिसेबिलिटी, क्लास आणि जेंडर करायचा आहे. जर आपल्याला बाकीचे काही विद्यार्थी नसतील तर आपल्याला दोनच विद्यार्थी घ्यायचे आहेत, बाकीचे रिमूव्ह करायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला टीम बनवण्यासाठी दोन विद्यार्थी पाहिजेत. आपण दुसरी टीम तयार करू. दुसऱ्या टीमचं नाव ठेवू the innovators. नंतर बाकीचे सेम प्रोसेस. कमीत कमी दोन विद्यार्थी पाहिजेत. म्हणजे दोन विद्यार्थी असेल तर ते टीम बनते. जास्तीत जास्त तुम्ही किती काही विद्यार्थी घेऊ शकता, टीम किती काही तयार करू शकता. आपण दोन दोन विद्यार्थ्याची टीम, पहिली आपण ग्रुप जो टीम बनवली ते दोन विद्यार्थ्याची बनवली. आता हे तीन विद्यार्थ्याची बनवू. तीन विद्यार्थ्याची बनवल्यानंतर आपल्याला परत टीम क्रिएट म्हणजे सेव्ह केली. सेव्ह केल्यानंतर आपण इथून एडिट करू शकतो, टीम पाहू शकतो, एखादा विद्यार्थी ॲड करू शकतो. हे आपण या इतर ठिकाणी करू शकतो. तशा या झाल्यानंतर आपण डॅशबोर्डवर आल्यानंतर आपली टीम क्रिएट झालेली आहे. बघा, दोन टीम क्रिएट झाले आणि पाच विद्यार्थी ॲड झालेले आहेत. अशा प्रकारे आपले टीम आणि स्टुडंट एनरोल झालेले आहेत. त्यानंतर टीम प्रोग्रेसवर क्लिक करू. टीम प्रोग्रेसवर क्लिक केल्यानं आपण जी माहिती भरली, जी टीम्स बनवली, त्याची एक PDF file आपल्याला मिळेल. आपण ते सेव्ह करून घेऊ.